जय बाळूमामा प्रवीण शेठ.
जय बाळूमामा पांडा भाऊ बोला.
आता कसं काय चाललंय नियोजन? खाकुंड चाललाय काय?
आता हे काय चाललोय आपण बकरी घेऊन आता तळावर.
खंडात भागलंय कसं काय?
ए खांडात आज लय झालंय राव, उरलोट झालंय चारा.
काय काय?
सांगतो तुम्हाला, सकाळ सकाळी उठवल्या उठवल्या एका पडकातनं फिरवली.
हां
पडकात पण चारा भरपूर होता, तिथनं पण चारली एकर दोन एक पैकी सात दहा बारा एकर पडाक होत.
हां हां
परत तिथनं काढले पाणी त्यांनी पाजून आम्ही जेवण त्यांनी केलं.
हां
आणि मग परत काय एक शेतकरी आला. आम्ही शेतकरी आल्यानंतर तो शेतकरी म्हणाला, अरे पोरांनो जाऊ दे आपल्या मक्यामध्ये.
हां
मग गेलो की मक्यामध्ये सांगतो अशी मका आणली मेंढरांनी नुसती.
हां.
हे मका आणून नुसती अशी फुगली गच. तरी पण सांगतो की मका नुसती अशी अशी किरळ्यातली होती, नुसती नवीन नुसती लागून कवळी झार नुसती मका.
मका केवढं मका केवढं होत काय? बर बर.
बकरीने खाल्ली नुसतं बुक न उडवला.
हां
आणि परत लगेच दुसऱ्या एका शेतकऱ्यानं आम्हाला लगेच गाडी बसवून नेलं.
हां
त्यानं लगेच दाखवलं, म्हणला हो का, ती म्हणला मेथी घास आहे, परत ह्यो हत्ती घास आहे, परत कवळी झार नुसती मका होती.
हां हां
ती मका पण चारली आणि आणि किरळ्यातली मका आणि मोठी होती एक चार गुंट.
हां हां
कचकडून असा नुसता चारा झाला नुसतं मेंढराशी ह्याच फुगले ते राव असं नुसतं आहे ना.
हं,
आता आम्ही मागच्या गावात असं नावच काढणार. आता बकरी आहे ती स्वामी चिंचोली गावामध्ये, पालखी क्रमांक पंधरा हाय हाय निळा खांड.
हां.
आणि सकाळपासून नुसतं निवांत आहे बघा. नदीच्या कडेने बिडने पाणी त्यांनी नुसतं भरपूर आहे इथं पाणी, पाऊस त्यांनी भरपूर पडलाय. दोन दिवस झाले पाऊस नाही काय नाही, एकदम राव लय फ्रेश वाटायला लागलंय. दोन दिवस आधी राव आठवडाभर चांगला असा आळू चालता पावसानं, काळायचं बंद झालं होतं मर्दा. काय सांगू तुला, काय लय चारणी केली आज, अशी चारणी केली मित्रांनो. पहिल्यांदाच मी सेवेमध्ये आलो होतो मर्दानो. काय सांगायचं नुसतं राव लय मजा यायला लागली इकडे. तुम्ही पण या निळ्या खांडामध्ये सेवा करायला. पालखी क्रमांक पंधरा ह्याचे कारभार राहुल दादा वाघमोडे, निळा खांड प्रेमी खांड मालक पांडा भाऊ आहेत आपलं. जे व्हिडिओ करतात ना सांगोलकर पांडा, हा सांगोलकर पांडू, त्यांचं चॅनलला हे असा सपोर्ट करा मित्रांनो ना. असं शून्यातून वर भावानं अस्तित्व निर्माण केलंय, असं वर जाऊ द्यायचं, दणक्यात लाख सबस्क्राईब करू द्यायचे. भाऊ सेवा करतोय बाळूमामाची मनापासून, आणि त्या सेवेचं फळ भाऊला पण मिळणार आहे. असं बाळूमामा अशा रूपामध्ये त्यांना फळ देणार आहेत ना, काय बोलू शकत नाही असं. राहुल लय दणक्यात भावाचे लाख सबस्क्रायबर लवकर करा. इंस्टाग्रामला अकाउंट आहे, इंस्टाग्रामला पण सपोर्ट करा. भाऊ लवकरच आपला असा फोर व्हीलर मधनं फिरला पाहिजे, असा सपोर्ट करा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने.
चांग भले, चांग भले.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण रामकृष्ण हरी ज्ञानोबा तुकाराम विठ्ठल बिरदेवाच्या नावाने.